तसंच BJPनं ह्या 15-20 दिवसामध्ये मला हलक्यात घेतलं, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. <laughs> भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडंसं दाबण्याचा प्रयत्न करतोय.
आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे. समोरचं हिंदुत्व आहे हे मनुविचाराचं हिंदुत्व आहे.
सुनील भायांना या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचा आम्ही पाठिंबा दर्शवत आहे.
खरं तर 2025च्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला निमंत्रित करून आमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या सांगणं आपल्याला गरजेचं असल्यामुळं आम्ही आज वेळ काढून आवर्जून आपल्या सर्वांसमक्ष पत्रकार परिषदेत काही गोष्टी जाहीर करणार आहोत. गेल्या 15-20 दिवसामध्ये अनेक घडामोडी या रहिमतपूर शहरामध्ये घडत गेल्या. वास्तविक या रहिमतपूर शहरामध्ये असणारे राजकीय कुणीही आमचे शत्रू नाहीत वैयक्तिक, ना सुनील मानेंचे आहेत ना माझे आहेत. रहिमतपूरच्या समाजाच्या विकासासाठी, रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणारे आणि रात्रंदिवस झगडणारे आमचे सुनील माने भाई असतील, मी असेन, आम्ही काम करत आहोत. अशा पद्धतीने काम करत असताना मग गेल्या 8-10 दिवसामध्ये मला जरा थोडंसं माझी भूमिका <coughs> स्पष्ट करणं गरजेचं असल्यामुळं गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपणाला मी सांगितलं होतं की माझी भूमिका योग्य वेळी मी स्पष्ट करेन आणि ती वेळ आज आलेली आहे. जाणीवपूर्वक मी आपल्याला एक नमूद करू इच्छितो की मंत्री महोदय, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांना मी 2-3 दिवस पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की साहेब, आपण महायुतीमध्ये जरी असलो तरी सर्वात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडंसं दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्या अनुषंगानं आपण मग राष्ट्रवादीमध्ये असणारे आमचे सुनील भैया माने, अजितदादांचा गट आणि शिवसेना शिंदे गट, आपण जर भविष्यात नगरपालिकेमध्ये एकत्र युती केली तर चालेल का? त्यांनी येस म्हणल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून आमच्या भूमिका जाहीर करण्याचं आपल्यासमोर ठरवलेलं आहे. निश्चितपणानं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या रहिमतपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, कारण की या रहिमतपूर शहरामध्ये सुनील भैया असतील, मी असेन, आमच्या दोघांच्याही मागं दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. सुनील भैयांच्या मागं अजितदादा आहेत, माझ्या मागं माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत. तसंच सातारा जिल्ह्याचे मंत्री नामदार मकरंदजी पाटील आहेत, माझ्या मागं शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत. त्याच्यामुळं ह्या घडामोडीमध्ये आमच्या रहिमतपूरच्यासाठी आमच्या ज्या संकल्पना आहेत, जो विकास आहे, उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला कुठेही ताकद कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपणासमोर या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासमोर बोलतोय.
खरं तर कालच मी सातारला आमच्या वरिष्ठांशी फोनवर बोललो आणि इथल्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जी महाविकास आघाडीची जी काही भूमिका होती त्याच्यामध्ये जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सगळे एकत्र बसलो. परंतु या ठिकाणी असणारं काँग्रेसचं आम्ही प्रयत्न केला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा, परंतु पुरेसं संख्याबळ जमत नसल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची 140 वर्षाची शतकाची परंपरा आहे आणि काँग्रेस पक्षाचा मुख्य विरोधी पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या मागं काँग्रेसचा कार्यकर्ता कदापि जाऊ शकणार नाही. त्यासाठी या ठिकाणी पुरेसं संख्याबळ नसल्यामुळं या ठिकाणी आपल्याला जर या गावाचा विकास जर करायचा असेल, आपण या गावचे सुपुत्र आहोत, या गावातलं आपण अन्न खातो, या गावातलं पाणी पितो, तर आपलं कुठंतरी कर्तव्य आहे की या आपल्या गावाचा विकास कोण करेल, चांगल्या पद्धतीने गावाला कोण पुढं नेईल, याचा सर्वंकष विकास करून ज्यावेळेस आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण आदरणीय सुनील भैया माने यांच्या बरोबरीनं या निवडणुकीला आपण या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊया, अशा प्रकारची आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि त्यानुसार आज आम्ही सुनील भैयांना या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचा आम्ही पाठिंबा दर्शवत आहे. खरं तर काकांनी परवाच सांगितलं की आदरणीय गुलाबराव माने भाऊ यांच्या कुशीत काका तयार झाले आणि काकांच्या माध्यमातून भैया तयार झाले. हा एक दुग्ध शर्करा योग जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु कुठं अर्जुन असला तर अर्जुनाच्या मागं श्रीकृष्ण असतो. आता वस्तुस्थिती अशी झाली आहे की भाऊनी काकांना घडवलं आणि काका आता भैयांना सपोर्ट करतायत, ही चांगली गोष्ट आहे आणि ही रोकडेश्वर गल्लीत ही घटना घडते. त्यामुळं काँग्रेसची हनुमान उडी आज यांच्याबरोबर आहे असं समजायला काय हरकत नाही. त्यामुळं सर्व पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आम्ही या ठिकाणी भैयांना सपोर्ट करतो आहे. आमची काँग्रेसची ताकद जरी कमी असली तरीसुद्धा आम्हाला कुणी हलक्यातसुद्धा घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण पक्षाकडे कार्यकर्ते जरी कमी असले तर ते वैचारिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि गावचा अभ्यास असणारा, परिसराचा अभ्यास असणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं या ठिकाणी सुनील माने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, वासू काकांना, आनंद कोरे असतील, अविनाश ताते असतील, या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वांना आम्हाला या ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी आणि जर शक्य झालं तर आम्हाला नगरपालिकेतसुद्धा कधीतरी स्वीकृत नगरसेवकाची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण खूप चांगल्या सन्मानानं या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली. माझ्या दोन सहकाऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेला आम्ही पुन्हा एकदा पाठिंबा देतोय असं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुपले म्हणले आम्हाला हलक्यात घेऊ नका, पण तुम्हा सगळ्यांना एक माझी विनंती आहे की आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात, तसंच BJPनं ह्या 15-20 दिवसामध्ये मला हलक्यात घेतलं, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. रहिमतपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक 2 डिसेंबरला होती. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यामध्ये खूप स्थित्यंतर झाले राजकारणामध्ये रहिमतपूरमध्ये. मगाशी काकांनी भूमिका मांडली, काँग्रेसनं भूमिका मांडली. आमचे कुणाचंही मनभेद नाहीत, वैचारिक मतभेद असू शकतात राजकारणामध्ये. शेवटी विचार हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि विचारावर राजकारण आधारित असतं. ही काही हुकुमशाही नाही. त्यामुळे विचारानं आम्ही सर्वजण एकत्र आलो. निश्चित थोडंसं बोलणी चालणी करायला उशीर झाला, परंतु त्या ठिकाणी सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आमच्या सगळ्यांचं की रहिमतपूर शहर हे देशामध्ये राज्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे. 4 वर्ष प्रशासक आहे, प्रशासकाच्या काळामध्ये गावाची अवस्था खूप अडचणीत झाली. ज्या गावाला देशामध्ये विज्ञान भवनामध्ये 2दा पुरस्कार मिळाला स्वच्छ शहराचा, त्यामध्ये सर्व नागरिकांचं योगदान होतं. नगराध्यक्ष त्यांचे सर्व सहकार्याने प्रयत्न केले की निश्चित आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न असेल की सगळ्यांनी सबके साथ सबका विकास, कुठल्या एका विशिष्ट माणसाचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही एकत्र आलो नाहीत. विकास किंवा राजकारणामध्ये आम्हाला कोणाला काय अपेक्षा आहेत म्हणून आम्ही एकत्र आलो नाही. त्या ठिकाणी रहिमतपूरच्या विकासाचा संकल्प प्रत्येकाच्या दृष्टीनं, शेवटी प्रत्येकाची दृष्टी असेल की कुणाला कसा विकास असला पाहिजे.
त्या ठिकाणी आता काकांनी सांगितलं की एक मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आलो आहे. आता आविता त्या आहेत, इथं ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करतात, मीही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. ह्या महिन्यामध्ये मी राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये गेलो आहे. काका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस असेल किंवा सर्व जाती धर्माची माणसं, एक रहिमतपूरला एक वेगळी ओळख आहे. की आपण जर बघितलं रहिमतपूरमध्ये या जिल्ह्यामध्ये काही शहरं आहेत की त्या शहरांची एक ओळख वेगळी आहे. म्हणजे साहित्य असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, वैचारिक असेल, एक वेगळी परंपरा आहे. या ठिकाणी 50 वर्षात मी माझं 51 वर्ष वय सुरू आहे, परंतु कधीही हा जातीचा, हा धर्माचा हा भेदभाव केला नाही. हा देश एकट्या जातीचा कुठलाही नाही, सर्व जाती धर्माच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाची प्रगती झाली. जे जे देश धर्मावर निर्माण झाले, जर आपण देशाचा जगाचा इतिहास बघितला तर त्या ठिकाणी त्या देशाची अवस्था काय, आणि भारत हा एकमेव जगातला देश आहे की जो संविधानाच्या माध्यमातून चालला आहे आणि संविधान आपण घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. निश्चित त्या ठिकाणी आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे. समोरचं हिंदुत्व आहे ते मनुविचाराचं हिंदुत्व आहे. त्यामुळे कुठल्या विचाराचं हिंदुत्व पुढे न्यायचं हे रहिमतपूरवासीय नक्की त्यांनी निश्चित केलेलं आहे आणि 2 तारखेला ते हिंदुत्व जपणार. शेवटी प्रत्येकाला, माझाही माझ्या धर्माचा प्रेम आहे, मी हिंदू आहे, मी रोज सकाळी अध्यात्म करतो, परंतु त्याचं सादरीकरण कुठं करत नाही रस्त्यावर. जे करायचे आहे ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन आम्ही निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये कटिबद्ध आहोत. आज काका दोघांच्या मध्ये आहे, काँग्रेस आणि शिंदे गटाच्या. त्यामुळं अजितदादा या राज्याचे अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत. अर्थ खातं नगरविकास खातं एकत्र आलं तर रहिमतपूरचं काय होऊ शकतं तुम्हाला अनुभव आहे. म्हणजे दोन्ही, म्हणजे राज्यामध्ये दोन्ही महत्त्वाची खाती, अर्थ आणि नगरविकास, या माध्यमातून त्या ठिकाणी विकास करण्याची भूमिका असेल. आमचं कुणाहीचा आम्हाला द्वेष नाही, पर्यटन शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत, मकरंदाबा त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री आहेत. अनेक खात्याच्या माध्यमातून विकासाला फार काय लागत नाही आणि कसा विकास करत असताना कुठल्या पद्धतीने विकास करू शकतो, प्रस्ताव कसे द्यायचे असतात, त्याचा पाठपुरावा कसा करायचा असतो. निश्चित या रहिमतपूरमध्ये येणाऱ्या आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की या देशातलं, राज्यातलं सर्वात चांगलं शहर रहिमतपूर कसं होईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. निश्चित आपण या ठिकाणी आज सगळ्यांनी म्हणजे काँग्रेसला हलकं घ्यायचं काही कारण नाही सुप्रे साहेब. शेवटी संख्या किती महत्त्वाची आहे, कार्यकर्ते किती महत्त्वाचे आहेत नाही ताटे साहेब, त्या विचाराचे मतदारही गावात आहेत काँग्रेसच्या. तुम्ही नाही म्हणला तर त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काँग्रेस विचारधारेचे 10-20%, 5-10% मतदान आहेत आणि जे विचारधारेचे मतदान आहेत ते विचारधारेचे मतदार सगळे एकत्र करून रहिमतपूर नगरपालिकेला दिशा देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे. मला नक्की खात्री आहे की रहिमतपूरच्या इलेक्शनमध्ये आमचे सर्व सहकारी आम्ही निश्चित परफॉर्मन्स चांगला करू आणि त्या ठिकाणी जे जे काय रहिमतपूरसाठी करता येईल ते करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस राहील. धन्यवाद.